शकता. तुम्हाला जास्त काही मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन शिकण्याची गरज नाही. तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्याने फिल्म बघायची आणि स्वतः समजून घ्यायचं की माझं कुठं चुकलं आहे आणि कुठं मी बरोबर केलं आहे. तर तुम्ही तुम्हाला तुमचं काम बघूनच कळेल की किती चुका झाल्यात आणि कशा त्या इम्प्रूव्ह करायच्या. तर पहिली तुम्ही शॉर्ट फिल्म बनवली तर असन तर मग कॉंग्रॅच्युलेशन. ही एक एक छोटासा बेबी स्टेप आहे नो बजेट फिल्म मेकिंगमध्ये. ठीक आहे. अशा तुम्ही पाच, सहा, सात, पाच किंवा दहा शॉर्ट फिल्म्स अशा बनवत राहा, पाच पाच सीनच्या आणि एक एक दिवसच शूट करायचा. असं तुम्ही पाच ते दहा शॉर्ट फिल्म्स करत राहा. आठवड्याला एक फिल्म केली तरी खूप आहे. असं दहा आठवड्याला दहा शॉर्ट फिल्म केल्या तर तुम्हाला दहा शॉर्ट फिल्म केल्यानंतरचं नंतर जेव्हा तुम्ही तुमच्या सगळ्या शॉर्ट फिल्म्स बघसान तेव्हा तुम्हाला कळेल की मी आधी किती चुका करायचो, आता कमी चुका करतो आहे आणि तुमचं इम्प्रूव्ह झालेलं काम आहे ते तुम्हाला कळेल की पहिल्या फिल्ममध्ये मध्ये मी किती चुका केल्यात आणि दहाव्या फिल्ममध्ये किती कमी चुका केल्यात. तर असं सुरुवातीला प्रॅक्टिस करत राहा. हे रियाज, हे प्रॅक्टिस करणं खूप खूप महत्त्वाचं आहे. नाही तर काय होणार की तुम्ही डायरेक्ट एक फिल्म बनवायला जाणार, तिथं सगळा गोंधळ होईल, सगळ्या चुका होईल. तुम्हाला वाटतं की नुसतं पैसे खर्च केलं म्हणजे फिल्म बनते, असं होत नाही. सध्या सगळ्या लो बजेटमध्ये आपल्याला शिकून घ्यायचं आहे नीट. जेव्हा आपल्याला कॉन्फिडन्स येईल की मी ठीक आहे करू शकतो, एक चांगले फिल्म करू शक करू शकतो, तेव्हा हळूहळू हळूहळू तुमच्या फिल्मवर पैसे खर्च करायला सुरुवात करा. जिथं तुम्हाला वाटतं इथं गरजेचं आहेच तिथंच खर्च करा, किंवा मोस्टली अशा गोष्टी शोधून काढा जिथं तुम्हाला प काही पैसे खर्च करावे लागणार नाही. ठीक आहे. तर हा जो चॅप्टर आहे, हा धडा मी इथे संपवतो आहे. नेक्स्ट चॅप्टरमध्ये आपण अजून थोडंसं ॲडव्हान्समध्ये बोलूया. ठीक आहे.